Sanej Ayurvedic food supplement and medicine. चाळीसगावच्या जलतरण तलावानं कात टाकली, आमदार मंगेश चव्हाण यांच्या भरीव प्रयत्नांमुळे मिळाली नवसंजीवनी. चाळीसगाव शहरातील जलतरण प्रेमी, व्यायामप्रेमींच्या हृदयात स्थान असणारा चाळीसगावच्या जलतरण तलाव गेल्या तीस वर्षापासून अनेक व्यायामप्रेमींना सेवा देत असतानाच त्याची मोठ्या प्रमाणावर हानी व काही प्रमाणात पडझड होऊन बंद पडण्याच्या मार्गावर त्याची वाटचाल सुरू होती. मात्र चाळीसगावकर जलतरण प्रेमी यांनी आमदार मंगेश चव्हाण यांच्याकडे या तलावाची डागडुजी करण्याची मागणी केली असता त्यांनी शासनाकडे पाठपुरावा करून मोठ्या निधीची उपलब्धता करत संपूर्ण जलतरण तलावाचं नूतनीकरण करण्याचा मानस केला आणि आज अत्यंत अत्याधुनिक पद्धतीनं जलतरण तलाव चाळीसगावात निर्माण केला. स्वर्गीय लोकनेते अनिलदादा देशमुख यांनी दूरदृष्टी ठेवत ऑलिम्पिकच्या धर्तीवर असलेल्या या तलावाची निर्मिती केली होती. उत्तर महाराष्ट्रात सर्वात मोठा असलेला हा जलतरण तलाव शेवटच्या घटका मोजत असताना त्याला आधुनिकतेची जोड देत संपूर्ण नवीन यंत्रणा, आधुनिक टॉयलेट, संडास, बाथरूम, चेंजिंग रूम, पुरुष कक्ष, महिला कक्ष तसेच योगा हॉल याची निर्मिती करून कुठेही लिकेज होणार नाही अशा पद्धतीनं आधुनिक वॉटरप्रूफ करून हा जलतरण तलाव आता येणाऱ्या काही दिवसात चाळीसगावकरांच्या सेवेत रुजू होणार आहे. दिनांक तेरा मे रोजी या कामाची संपूर्णपणे पाहणी करून आमदार मंगेश चव्हाण यांनी अजून काय काय करता येईल आणि कुठं काय करायचं आहे याच्या सूचना संबंधित ठेकेदार व कर्मचारी यांना दिल्या. तसेच उपस्थित जलतरण प्रेमीबरोबर चर्चा करून सूचना जाणून घेतल्या. यावेळी नगरपालिका मुख्याधिकारी सौरभ जोशी, स्विमिंग असोसिएशनचे पदाधिकारी व अनेक व्यायामप्रेमी उपस्थित होते.
नमस्कार. खरं तर एक सुखद क्षण चाळीसगावकरांसाठी आपण देणार आहोत. एकोणावीसशे सत्त्याण्णव साली चालू झालेला चाळीसगावचा अण्णाभाऊ साठे यांच्या नावाचा जलतरण तलाव तीस वर्षाच्या प्रदीर्घ, ज्याला आपण म्हणतो की शेवटची पंचवीस वर्षानंतर शेवटची घटका मोजत होता. गेल्या अलीकडच्या चार पाच वर्षाच्या काळात अगदी दुरावस्था झाली होती. आम्ही ठरवलं, मधल्या काळात माझ्याकडे जलतरणाच्या आवडातल्या आवडी असलेल्या सगळ्या सहकाऱ्यांनी एकदा येऊन माझी भेट घेतली आणि सांगितलं की आम्हाला इथं डागडुजी तरी करून दिली पाहिजे. आणि मी ज्यावेळेस प्रत्यक्ष एकदा भेट दिली त्याच दिवशी आम्ही ठरवलं की हा जलतरण तलाव हा चाळीसगावच्या नावलौकिकात, सौंदर्यात आणि इथल्या स्थानिक रहिवाशांसाठी एक अत्याधुनिक पद्धतीने करता येईल असा संकल्प आम्ही केला. खरं तर राजकीय लोकांच्या बोलाचा भात आणि बोलाची कढी हे लोकांना फार आता नवीन राहिलेलं नव्हतं, त्याच्यामुळे कुठलाही गाजावाजा न करता त्याच्या कामाला सुरुवात केली. प्रशासकीय मान्यता घेतल्यानंतर महिन्या दीड महिन्यात त्याचं काम चालू केलं.
आणि साधारणतः आम्ही विधानसभेची आचारसंहिताच्या लागायच्या अगोदर चार ऑक्टोबरला आम्ही त्याचं भूमिपूजन केलं. तिथून बारा महिन्याचा काळ, शासनाचा काळच त्याला बारा महिन्याचा कामासाठी दिला होता, परंतु सातच महिन्यात आपण हा जलतरण तलाव पूर्ण केलाय. येणाऱ्या तीस तारखेच्या पर्यंत या लोकार्पणाचं आम्ही नियोजन केलेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीचा हा जलतरण तलाव म्हणजे इथले बाथरूम्स, इथल्या फिटिंग्स, इथलं ऑफिस, त्याची सगळी वेटिंग एरिया, बसण्यासाठी व्यवस्था, महिलांसाठी वेगळे चेंजिंग रूम्स, मुलांसाठी पुरुषांसाठी वेगळे चेंजिंग रूम्स, तिथले शावर्स, बाथ आणि इथली असलेली प्रत्येक क्वालिटी, ज्याला आपण म्हणतो की माझं स्वतःचं घराचं मला स्विमिंग पूल करायचं आहे, त्याच पद्धतीने काम मी या लक्ष घालायचं ठरवलंय. इथला जो फिल्ट्रेशन प्लांट होता हा ऑस्ट्रेलियानं इम्पोर्ट केल्या. इथल्या ज्या काही टाईल्स आहेत त्या स्पेनमेड आहेत, म्हणजे अगदी सगळ्या चांगल्या क्वालिटीचं ज्या पद्धतीने इथं काम झालंय, मला असं वाटतं की बोलण्यातून नव्हे तर आपण स्वतः चाळीसगावकरांनी याचं एकदा बघून घेतलं पाहिजे आणि आपल्या मुलांसाठी आपण लवकरात लवकर ॲडमिशन देखील इथं घ्यायचे आहेत, कारण की अगदी लिमिटेड ॲडमिशन राहतील अशा पद्धतीचं इथं सगळ्यांचा ओढ असणार आहे. इथं अतिशय सुसज्ज पद्धतीने व्यवस्था असेल. इथं काही कोच ठेवण्याची आम्ही आता व्यवस्था करू. नगरपालिका प्रशासन यामध्ये स्वतः लक्ष घालून यामध्ये आता याचं ऑपरेशन्स वगैरे तेही बघणार आहेत. मी अगदी सी ओ साहेबांचं देखील विशेष अ, अभिनंदन आणि आभार यांच्यासाठी म्हणेल की एक अ, कर्तव्यदक्ष अ, पदाधिकारी म्हणून, प्रशासनातला अधिकारी म्हणून त्यांनी देखील स्वतः ही जलतरण तलावाचं बांधकाम मॉनिटर केलं आणि आज हा जलतरण तलाव तीस तारखेपर्यंत चाळीसगावकरांसाठी आम्ही लोकार्पण करत आहोत. इथं आल्यानंतर अगदी मला म्हणजे राजकारणाच्या पलीकडे काही लोकांनी प्रतिक्रियाही दिल्यात की अगदी वाटत नाही की हा चाळीसगावचा जलतरण तलाव आहे. ज्या पद्धतीने याचं सगळं इथं आपण जर बघितलं तर इथले सगळे रूम्स, इथलं याची सगळी डेप्थ असेल, सगळ्या पद्धतीचे पॅरामीटर्स असतील, बांधकामाची क्वालिटी असेल आणि वेळेत हे सगळं पूर्ण करताना म्हणजे अगदी ज्याला वाटतं की आम्हालाही बरं वाटतं की बाबा आपण लोकांना काहीतरी डिलिव्हरी करू शकतोय. आम्ही नगरपालिका प्रशासन आणि आम्ही सगळेजण, सगळे पदाधिकारी, स्विमिंगचे, जलतरणातले, यातले काही एक्सपर्टीज, या सगळ्यांचं आम्ही एकत्र या तीस तारखेपर्यंत लोकार्पण करत आहोत. मी आपल्याला देखील विनंती करेल की आपण नगरपालिका प्रशासनाची तीस तारखेनंतर संपर्क साधून आपल्या मुलांसाठी या जलतरण तलावासाठी सगळ्यांनी नाव नोंदणी करावी. अतिशय चांगल्या पद्धतीने इथला जो फिल्ट्रेशन प्लांट, म्हणजे अगदी तुम्हाला सांगतो की अगदी चाळीसगावकरांना भुरळ पडेल अशा पद्धतीचा हा आम्ही जलतरण तलाव करतोय. पुन्हा एकदा मी चाळीसगावकरांचा आभार यासाठी व्यक्त करतो की तुम्ही मला सेवेची संधी दिली.
दुसऱ्यांदा पुन्हा आपल्या सेवेत रुजू होत असताना माझं मला मला हे चाळीसगाव बदलवायचं आहे, या गावाला नवीन काहीतरी द्यायचं आहे, याला विकासाच्या उंचीवर नेत असताना तुमची सगळ्यांची तर साथ तुमची सगळ्यांची तर साथ आहेच, परंतु हे सगळं करत असताना शासन प्रशासन सोबत घेऊन बदलतं शहर, बदलतं चाळीसगाव आपल्याला सगळ्यांसमोर हे दाखवायचं आहे. यासाठी तीस तारखेपर्यंत आपण या कार्यक्रमाच्या आजच ही नोंद करून ठेवावी. तीस तारखेच्या एखाद दिवस फक्त सुट्टीचं किंवा सगळं नियोजन करून आम्ही आपल्याला एक वेगळे इन्व्हिटेशनही देऊ. आपण या जलतरण तलावाच्या लोकार्पण कार्यक्रमासाठी आजच आमंत्रित आहोत. हे आमंत्रण देखील आपल्याला या निमित्ताने देतो. धन्यवाद.
Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.